या राज्यांमध्ये दर कमी का आहेत आणि आपल्या राज्यामध्ये दर जास्त का आहेत? जो नावलौकिक होता या महाराष्ट्राचा, म्हणजे 1995च्या पूर्वी महाराष्ट्र हा एनर्जी सरप्लस स्टेट होतं. आपण दुसऱ्या राज्याला, गुजरातला सुद्धा एनर्जी देत होतो. देवेंद्र फडणवीसांनी सांगावं की बाजूचे शेजारी राज्य जे आहे त्या शेजारी राज्यामध्ये सर्वात कमी दर इलेक्ट्रिसिटीचे का आहेत? आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये 16 रुपये 50 पैसे ते 16 रुपये ते 21 रुपयापर्यंत जातं. कमर्शियल 16 रुपयापर्यंत, इंडस्ट्रियल 16 रुपयापर्यंत आणि हॉटेल इंडस्ट्री वगैरे जी असेल ती 21 रुपयापर्यंत जाते. आपण पाहिलं असेल गुजरातमध्ये 5.5 रुपये ते 6.5 रुपये आहे. तामिळनाडूमध्ये 6 रुपये 25 पैसे ते 7 रुपये 25 पैसे आहे. तेलंगणामध्ये 6 रुपये ते 7 रुपये आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र 10 रुपये 50 पैसे ते 11 रुपये 50 पैसे आहे. म्हणजे काय गंमत लावलेली आहे. आपणही वीज त्याच्यातूनच निर्माण करतो, शेजारचे राज्य सुद्धा त्याच्यातनंच वीज निर्माण करतात. तर मग ही जी वीज निर्मिती आहे ही किती महागात पडते आपल्याला आणि महाराष्ट्राला ही महागात का पडते याचं उत्तर जे आहे ते राज्य शासनाला देणं गरजेचं आहे. आता ही जी नवीन अशी जी पॉलिसी आहे ही वारंवार 3 वेळा याच्या सुनावण्या झाल्या, 3 वेळा बदलली, सुप्रीम कोर्टात लोकांना जावं लागलं आणि आता पुन्हा त्याच्या जनसुनावण्या चालू आहे. मी काल स्वतः काँग्रेसतर्फे विरोधी पक्ष म्हणून काल नागपूरच्या जनसुनावणीमध्ये उपस्थित राहून हे सगळे प्रश्न जे आहेत ते MERC समोर मांडले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही कमिशन आहात, तुम्ही कमिशन हा प्रश्न विचारू शकता की तुम्ही कोळसा कोणाकडनं घेता, तुम्ही पॉवर इक्विपमेंट्स कोणाकडनं घेता, शेजारचे राज्य कोळसा किती रुपयामध्ये त्याच जीव्हीएचा कितीमध्ये घेतात आणि महाराष्ट्र राज्य कितीमध्ये घेतं, पॉवर इक्विपमेंट महाराष्ट्र राज्य कितीमध्ये घेतं याचा आणि शेजारी राज्य कितीमध्ये घेतात, आणि त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम वीज निर्मितीवर होतो आणि वीज महाग होते, हे खरं आहे का? कारण शेवटी ज्यांच्याकडनं आपण वीज घेतो विकत प्रायव्हेट सेक्टर्सकडनं, त्यांच्याकडे कोळसा कितीचा येतो त्याचा पैसा टाकला जातो, कॅपिटल कॉस्ट टाकल्या जाते म्हणजे पॉवर इक्विपमेंटचे लेबर कॉस्ट आणि हे सगळं करून जे आहे ते कॉस्ट टाकून त्याच्यावर काही नफा जो आहे तो करून दर जो आहे तो वाढ दिला जातो. या नवीन दरवाढीप्रमाणे आपल्याला सांगतो मी, की प्रत्येक याच्यात सामान्य माणसाला 16% वाढ जी आहे ती सहन करावी लागणार आहे. म्हणजे पहा बरं, देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक वर्षी 10% कमी करून 50% आम्ही ह्या वीज दर जे आहे कमी करणार होतो हे सांगितलं होतं. जे वाणिज्यिक आणि औद्योगिक उपभोक्ता 20 किलोवॅटच्या कमीचे त्यांचं हे 16% वाढणार आहे आणि 20 किलोवॅटच्या वरचा वापर करणारे म्हणजे कमर्शियल ज्याला म्हणतो आणि इंडस्ट्रीयल त्याच्यात 18.8% वृद्धी जी आहे ती वृद्धी होणार आहे. आता याचं पूर्ण हे जे आहे हे चार्ट मी तुम्हाला देणार आहे की टॅरिफ कंपॅरिझन जे आहे स्लॅबपासनं जे आहे टॅरिफ कंपॅरिझन मी चार्ट दिलेला आहे की महाराष्ट्राचं किती आहे, गुजरातचं किती आहे, कर्नाटकाचं किती आहे, तेलंगणाचं किती आहे, म्हणजे डोमेस्टिकचं किती आहे, कमर्शियलचं किती आहे आणि इंडस्ट्रीयलचं किती आहे. मग या सरकारला जे निवडून दिलेलं आहे तसे ते हे चोरून आले, वोट चोरी करून आलेले आहे, पण आपण एक वेळा असं गृहीत धरलं की तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे तर तुम्हाला लोकांनी सामान्य माणसाला, शेतकऱ्याला, तरुणाला, युवकांना लुटण्यासाठी निवडून दिलेलं आहे का, याचं सुद्धा उत्तर जे आहे त्या सरकारनं दिलं पाहिजे. आता पहा डोमेस्टिकमध्ये पहा की हायर अपर स्लॅब जे आहे त्या प्रति युनिट किती आहे, 4.4 रुपये ते 12 रुपये 8 पैसे. गुजरातमध्ये किती आहे, 3 रुपये ते 5 रुपये 20 पैसे. कर्नाटकामध्ये 3 रुपये 70 पैसे ते 7 रुपये 30 पैसे आणि तेलंगणामध्ये 2 रुपये ते 10 रुपये. Higher upper slabs, moderate slabs, mid range slabs आणि लो एंट्री स्लॅब्स. या सगळ्या गोष्टी ज्या आहे या दुहेरी मार कसा बसतो बघा की सामान्य माणसाला वीज दर जो आहे तो परवडत नाही. विजेचे छोट्या छोट्या झोपडपट्टीमध्ये सुद्धा आम्ही जेव्हा जातो आणि लोकांशी चर्चा करतो तेव्हा त्या लोकांकडे 5-5 6-6 हजाराचं बिल आलेलं असतं. पंतप्रधान रोजगार योजना कोणासाठी देतो आपण? पंतप्रधान आवास योजना, ज्यांचं उत्पन्न 8,000 पेक्षा कमी आहे आणि त्यांचे बिलं किती येतात, 5,000 6,000 असे बिलं येतात. पण निवडणूक आली की वीज दर हा कमी करावा किंवा 100 युनिटपर्यंत आम्ही फ्री देऊ, 200 युनिटपर्यंत आम्ही फ्री देऊ असं करावं लागतं. शेवटी हे पैसे कोणाच्या खिशात जातात? तुम्ही एकाधिकारशाही प्रत्येक गोष्टीमध्ये अदानीची का आणता? तुम्ही ह्याचे उत्तर का देत नाही की कोळसा तुम्ही कोणाकडनं घेता, त्या कोळशाची ऍक्च्युअल किंमत किती आहे आणि महाराष्ट्र सरकार किती किंमत देतं, आमच्या कंपन्या किती किंमत देतात, MSEDCL Genco किती किंमत देतं, पॉवर इक्विपमेंटची किंमत तुम्ही किती देता? मग ह्या सगळ्या राज्य, हे सगळे जे राज्य आहेत, इंडस्ट्रियल राज्य आहेत हे सगळे, या राज्यांमध्ये दर कमी का आहेत आणि आपल्या राज्यामध्ये दर जास्त का आहेत? जो नावलौकिक होता या महाराष्ट्राचा, म्हणजे 1995च्या पूर्वी महाराष्ट्र हा एनर्जी सरप्लस स्टेट होतं. आपण दुसऱ्या राज्याला, गुजरातला सुद्धा एनर्जी देत होतो.